विषय असा आहे की या बाजार समितीमध्ये गेली दहा वर्ष मी येत असते. रिडेव्हलपमेंट हा विषय चालूच असतो, एफ एस एचा विषय चालू असतो आणि आताच नवीन अध्यक्ष आलेले पाटील साहेब यांची भेट घ्यायची होती. सर्व डायरेक्टरांशी चर्चा करून पुढची चार महिनेच आहे ते पाटील साहेबांकडे. तर हे जे रिडेव्हलपमेंट कांदा बटाटा मार्केट गेले वीस वर्ष प्रलंबित आहे, तो काम तर आता व्हायला आलेलं आहे, पण त्याच्या अगोदरच मजल मारली ती मसाला मार्केटने. मसाला मार्केटमध्ये पी एम सी कोणाची नेमले, काय नेमले, विकासक बरोबर आहे की नाही, ते सगळं विचारण्यासाठी आणि माहिती घेण्यासाठी मी आली होती. आणि अध्यक्षांनी सगळ्यांना सांगितलं हे काम लवकरात लवकर झालं पाहिजे. मला तर असं वाटतं की या महिन्यामध्ये कांदा बटाटा मार्केटचं संपूर्ण प्रोजेक्ट हा जर क्लिअर झाला तर लवकरात लवकर डेव्हलपमेंट सुरू होईल. आणि विकासक चांगला नेमणं फार गरजेचं असतं. शेवटी अर्धवट काम सोडून जाणं गरजेचं नाही. आणि ते कसे सगळी लोक, भरपूर लोक आहेत, तर जेव्हा भरपूर लोक असतात तेव्हा विरोध पण भरपूर असतो आतून. प्रत्येकाचं म्हणणं असतं ते काय होऊ शकत नसतं. त्याच्यामुळे उन्नीस वीस करून विकासक नेमून काम लवकर व्हावं. आणि जे मसाला मार्केटचं कोण पी एम सी वगैरे आहे, कोण विकासक आहे, तर ते आता भेटले नाहीत. ते भेटल्यावर विचारून ते मला सांगितल्याशिवाय, तिथले लोकप्रतिनिधी माहिती दिल्याशिवाय पुढचं काम करू नये. मार्केटमध्ये ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यास आम्ही तयारच असतो नेहमी. प्रत्येक वेळी बोलवल्यावर आम्ही येतच असतो. फ्रूट मार्केट असो पानसरे साहेबांचं, भाजी मार्केट असो शंकर पिंगळे साहेबांचं, सगळ्यांशी माझी चर्चा होत असते. पण अध्यक्ष नवीन आल्यामुळे आज बऱ्याच गोष्टींचा आम्ही इथे आढावा घेतलेला आहे.